पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता आली सर्वात मोठी बातमी. आता शेतकऱ्याला हेक्टरी 18,900 रुपये पीक विमा आता अखेर जमा होत आहे. फक्त 2च तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होत आहे. तर मग शेतकऱ्यांची भरपूर दिवसांची प्रतीक्षा आता अखेर संपलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या, जर यादीमध्ये तुमचं नाव आले असेल तरच आज सरकारच्या माध्यमातून अगदी 2च तासामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये 18,000 रुपये जमा होणार आहे. आज मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18,900 रुपये हेक्टरीप्रमाणे निधी वाटप होत आहे. तर पाहून घेऊया कोणकोणते शेतकरी पात्र आहे. त्यासोबत जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला निधी मिळणार आहे. तर मग पाहून घ्या यादी. आता ह्या यादीमध्ये भरपूर शेतकऱ्याचा समाविष्ट झालेला आहे, परंतु पात्र शेतकऱ्यालाच आज निधी मिळत आहे. पात्रतेची यादी पण सरकारच्या माध्यमातून जाहीर झाली आहे. त्यासोबत जर तुम्ही पात्रतेच्या यादीमध्ये मोडत असाल तरी देखील तुम्हाला निधी आता मिळत आहे. महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता दिली आहे अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. पीक विमा भरपाई आता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिले आहेत. अनेक महिन्यांपासून थांबलेली रक्कम जमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी चिंता करत होते की पीक विमा आम्हाला भेटला नाही, तो पीक विमा थांबला होता, तो आता रखडलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची भरपूर दिवसाची प्रतीक्षा अखेर आता संपली आहे. शेतकऱ्यांसाठी आता भली मोठी बातमी सरकारने दिली आहे. सर्व तांत्रिक अडथळे दूर करून DBT प्रणालीद्वारे पुन्हा या ठिकाणी पीक विमा आता सुरू होत आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यामधील निधी आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेला आहे. जो 25% अग्रिम होता तो काही शेतकऱ्याला भेटला तर काहींना भेटला नाही. परंतु जो दुसरा टप्पा आहे 75% अग्रिमचा, त्या टप्प्यामधील आज या ठिकाणी पहिल्या टप्प्याचे वितरण होत आहे. म्हणजे की बघा, आता 75% अग्रिमचे पण टोटल 2 ते 3 टप्पे करण्यात आलेले आहे आणि आज पहिल्या टप्प्याचे वितरण होत आहे. तर मग यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते पाहून घेणे अत्यंत महत्त्वाचा भाग पडणार आहे. बघा, अतिवृष्टी, गारपीट व ढगफुटीमुळे प्रभावित भागातील शेतकऱ्याला आता ठिकाणी मोठा श्वास मिळणार आहे. कारण की जे शेतकरी बांधव चिंता करत होते त्यांना पीक विमा भेटलाच नव्हता, परंतु काही असे शेतकरी होते ज्यांना पीक विमा भेटला होता. आता ज्या शेतकऱ्याला पीक विमा भेटला नाही त्यांच्यासाठी सरकारने मोठे ब्रेकिंग न्यूज आता दिले आहे. पीक विमा रक्कम अनेक महिन्यांपासून प्रलंबित असल्याने शेतकऱ्यांना कर्ज परतफेड, नवीन हंगामाची तयारी, दैनंदिन खर्च सांभाळणे कठीण होत होते.
या परिस्थितीची गंभीरता लक्षामध्ये घेऊन शासनाने तातडीने तोडगा काढण्याचा निर्णय आता घेतला आहे, ज्यामुळे आता मदत वितरण प्रक्रियेला नवजीवन मिळालं आहे. आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांचे पंचनामे पूर्ण झाले आहे आणि ज्यांची माहिती शासनाच्या नोंदीमध्ये अचूकपणे नोंदवली आहे, अशा शेतकऱ्याला आता प्राधान्य मिळत आहे. आज दिवसभरात मोठ्या प्रमाणामध्ये व्यवहार सुरू होते. आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. शासनाने देखील आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे, आज कसल्याही परिस्थितीमध्ये अगदी 2च तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा करावा. मंत्रिमंडळाच्या अलीकडील बैठकीत पीक नुकसान आणि भरपाई या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली आहे. हवामानातील अचानक बदल, अनियमित पावसाचा पॅटर्न, गारपीट आणि ढगफुटीमुळे अनेक जिल्ह्यामध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. यामुळे लाखो शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये होते. तर शासनाने या परिस्थितीचा सर्वांगीण आढावा घेऊन स्वतंत्र मोठा पॅकेज आता जाहीर केला आहे. पॅकेजला आता मंजुरी दिली आहे. या पॅकेजसोबतच पीक विम्याची आता रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता बघा, प्रत्यक्ष रक्कम मिळाल्याने शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होणार आहे. ही मदत शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार आता ठरत आहे. तर राज्य सरकारने यासाठी मदत वितरणासाठी 3 टप्प्याची योजना आणली असून 12 जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. आज जो पीक विमा जमा होणार ते फक्त याच 12 जिल्ह्यामध्ये जमा होणार. बघा, या जिल्ह्यांमध्ये पीक विमा रक्कम आता तुम्हाला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये दुसरा व तिसरा टप्पा जलद गतीने सुरू होणार आहे. जेव्हा कधी दुसरा आणि तिसरा टप्पा वितरण सुरू होईल तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर कळवलं जाईल. त्यामुळे सर्वात प्रथम आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच प्रकारच्या ओरिजिनल न्यूज तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. तर सर्वात महत्त्वाचं जाणून घ्या, DBT व्यवहारांना दररोज तांत्रिक मर्यादा असल्यामुळे काही ठिकाणी रक्कम जमा होण्यासाठी काही तास देखील लागत आहे, एक दिवस पण या ठिकाणी लागत आहे. तरी सरकारने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना प्रक्रिया जलद गतीने करण्यात यावी यासाठी स्पष्टपणे आदेश दिले आहे. शेतकऱ्याला शक्य तितक्या लवकर आता निधी मिळत आहे. पिकांच्या नुकसानीनुसार भरपाईचे दर वेगवेगळे आता ठरविण्यात आले आहे. जर तुमचं भात पीक असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, मूग असेल, तूर असेल, उडीद असेल, बाजरी असेल, अन्य पिकांसाठी स्वतंत्र मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करण्यात आली आहे. नुकसानीचे परिणाम 33%पेक्षा वर असल्यास शेतकऱ्याला 100% रक्कम आज मिळत आहे, तर कमी नुकसानीच्या प्रमाणातही शेतकऱ्याला मदत दिली जात आहे. या सर्व निकषांचे परीक्षण जिल्हा प्रशासनाने पूर्ण केले असून मदतीची आकडेवारीची अंतिम नोंद प्रणालीमध्ये करण्यात आली आहे. आता शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळत आहे. भात पिकाच्या नुकसानीचा राज्य सरकारने विशेष उल्लेख केला आहे. काही भागामध्ये पावसाच्या जोरदार तडक्यामुळे भात शेती उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे भात उत्पादक शेतकऱ्याला आता सर्वाधिक मदत मिळणार आहे. त्यानंतर सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला देखील मदत मिळणार आहे. दोन्ही सरकारकडून केंद्र व राज्य मिळणारी मदत आता एकत्र तुम्हाला मिळत आहे. एकत्र ही मदत आज सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळत आहे. तर तूर, मूग आणि उडीद या कडधान्याच्या उत्पन्नावरही मोठा परिणाम झाल्याने विशेष भू हिसाब करून निधी आता वाटप करण्यात येत आहे. नुकसानग्रस्त भागांमध्ये विशेषतः विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पिकांचे मोठे नुकसान झाल्याचे अहवाल स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे या भागांना अग्रक्रम देण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये भात आणि कडधान्य पिकांचे नुकसान झाल्याने त्यांना आता भरपूर या ठिकाणी मोठा निधी मिळत आहे. जिल्हाधिकाऱ्याला 24 तासातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता भरपूर वेळ झाली आहे. त्यामुळे अगदी 2च तासामध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होत आहे. बँकेमध्ये जास्ती गर्दी नाही व्हावे यासाठी सरकारने व्यतिरिक्त काउंटर आता उघडून दिले आहे. म्हणजे की जास्तीच्या शाखा ज्या काय आहे तिथं आता तुम्हाला जास्त काउंटर मिळणार आहे. आता कॅश तुम्हाला मिळण्यासाठी आता स्पष्ट या ठिकाणी सरकारने माहिती दिली आहे. बघा, आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज निधी मिळत आहे. पुणे बघा, आता जो का पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये पण या ठिकाणी शेतकऱ्याला निधी मिळत आहे. या भागामध्ये अतिवृष्टी सोयाबीन बघा, या ठिकाणी आता अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं त्यामुळे आता तुम्हाला निधी मिळत आहे. बघा, सोयाबीन व बाजरी बघा पिकांचे मोठे नुकसान झाले, त्यामुळे तुम्हाला पीक विमा देखील मिळत आहे. त्यानंतर अहमदनगरमध्ये देखील बघा, हवामान बदलामुळे द्राक्ष बाग आणि ऊस शेती पिकाचे भल्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यानंतर नाशिक, गारपिटीमुळे द्राक्ष, कांदा आणि भाजीपाल्याचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाला. त्यानंतर सातारा, ढगफुटी, मुसळधार पावसामुळे अनेक तालुके पिके व वाहून गेली. यामुळे सरकारच्या माध्यमातून आता मदत मिळत आहे. त्यानंतर सांगली, कृष्णा नदीकाठच्या परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली आणि शेतीचे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झाले तर निधी मिळणार. त्यानंतर आहे कोल्हापूर, मुसळधार पावसामुळे भात शेतीला मोठे नुकसान सहन करावे लागले, तर कोल्हापूरचा समावेश आहे. त्यानंतर सोलापूर, धुळे बघा, आता ठिकाणी सोलापूरमध्ये दुष्काळ परिस्थितीमुळे बाजरी आणि ज्वारी पिकांवर प्रतिकूल परिणाम दिसून आला. त्यानंतर बघा, धुळेमध्ये अनियमित पावसामुळे कपाशी आणि मका पिके बाधित झाली. त्यानंतर बघा, Jalgaon, Parbhani, Osmanabad, Latur. बघा, हेच ते जिल्हे आहे. बघा, शेतकऱ्याचे कोणत्या ना कोणत्या पिकाचे नुकसान झाले, त्यामुळे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम हस्तांतरित होत आहे. तर शेतकऱ्याला आता काळजी करण्याची गरज नाही. पहा शेतकरी बांधवांनो, या काही महत्त्वाच्या अशा बँके आहे ज्या की सरकारने सांगितले आहे. आता SBI बँकमध्ये पण पीक विमा सर्वात प्रथम जमा होईल. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्यानंतर HDFC bank, त्यानंतर ICICI bank, त्यानंतर ॲक्सिस बँक, त्यानंतर कोटक महिंद्रा, पंजाब national bank, Indian overseas bank, bank of Baroda. बघा, या प्रमुख बँक आहे. या बँकाला प्राधान्य देण्यात आलं आहे. आता सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. बघा, DBT प्रणालीतील गती वाढवण्यासाठी या सर्व बँकांनी अतिरिक्त कर्मचारी नियुक्त केले आहे. काही बँक शाखांमध्ये विशेष तात्पुरते काउंटर उघडण्यात आले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याला कसलीच चिंता किंवा काळजी करण्याची गरज नाही, कारण या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं व बँकांचे नाव आले असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर ही होती आताची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग माहिती. धन्यवाद.